ज्योती वाघमारे यांनी पुन्हा एकदा संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की संजय राऊतांना सिल्वर ओकच्या तुणतुण्यावर मान डोलवणे एवढंच जमतं. फ्लॉप ठरलेल्या तमाशात लोकांचे आकर्षण टिकून राहावे यासाठी सवंग विधाने करणे एवढाच त्यांचा उद्योग देखील आहे. सिल्वर ओकच्या काकांना जे जमले नाही ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करून दाखवले आहे आणि मराठा समाजाला त्यांनी न्याय देखील दिला आहे. त्यामुळे राऊतांना जळफळाट होत आहे असं देखील ज्योती वाघमारे यांनी म्हटलं आहे.
संजय राऊत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंना सोंग म्हणताय, पण महाविकास आघाडीच्या तमाशातला सगळ्यात मोठा सोंगाड्या म्हणजे संजय राऊत. सिल्वर ओकच्या तुणतुण्याच्या तालावरती नाचणं आणि मान डोलावणं एवढंच काय ते डाऊटांना जमतं. अहो, एखादा बंद पडत चाललेल्या तमाशामध्ये लोकांचं आकर्षण टिकून राहावं यासाठी वेडेवाकडे हातवारे, चित्रविचित्र हावभाव आणि द्वयर्थी विनोद करणारा एखादा सोंगाड्या असावा, तीच काय ती गत डाऊटांची झालेली आहे. रोज उठायचं, काहीतरी सवंग विधानं करायची आणि चर्चेत राहायचं एवढंच त्यांना जमतं. आज तर बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना हिरो म्हटलंय. मराठा समाजाच्या अनेक वर्ष खितपत पडलेल्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका ही एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे संपूर्ण समाज हा मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी ताकदीनं उभा आहे. परंतु मराठा समाजाच्या जीवावर सत्तेची पोळी भाजून घेणाऱ्या सिल्वर ओकच्या काकांना इतकी वर्ष सत्तेत राहून जे जमलं नाही ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी करून दाखवलं. याच्यामुळं डाऊटांचा जळफळाट होत असावा. एवढाच जळफळाट होत असेल तर डाऊट बरना लगाव जलन भगावो, पण महाराष्ट्र इथून पुढं एकनाथजी शिंदे साहेबांना साथ देणार आहे.